तर हाय गाईज, तर आज मी दाखवणार तुम्हाला कोळंबीची resipe. तर पहिले आपल्याला कोळंबी घ्यायची आणि नीट तिला साफ करून घ्यायची, म्हणजे एकदम चांगल्या पद्धतीने. त्यानंतर वाटण बनवून घ्यायचे, तुमच्या तुमच्या पद्धतीने बनवा किंवा आम्ही दाखवले त्या पद्धतीने तुम्ही वाटण बनवा. वाटण कसं बनवते तुम्ही नीट बघून घ्या. त्यानंतर कढईमध्ये तेल तापत ठेवा, मग आपला अद्रक लसूण ते वगैरे टाकून घ्या. त्याच्यानंतर आपल्याला कोळंबी पण टाकायचे, म्हणजे ते नुसती कलसवायचे म्हणून. मग त्याच्यावरती मीठ टाकून घ्या आणि मग एकदम घाटलून घ्या, सगळे मिक्स करा. मग ते कोळंबी तुम्ही बाहेर काढा, म्हणजे जेव्हा रेट पडतील तेव्हा. त्यानंतर आपल्याला परत एकदा अद्रक लसणाची पेस्ट टाकायची आहे.
त्यानंतर टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट टाका व नंतर वाटण घालून व्यवस्थित घाटून घ्या. त्यानंतर लाल तिखट आणि हळद टाकून पुन्हा एकदा घाटून घ्या. मग नंतर
आपल्याला ते मिक्सच करत राहायचे. त्याच्यानंतर त्याच्यात पाणी टाकून मसाला वगैरे टाकून त्याच्यावर झाकण देऊन 15 मिनटं ठेवा.
कोळंब्या आपल्याला लो फ्लेमवर ठेवून 20 मिनिटं झाकण देऊन ठेवायचं.
त्यानंतर बघा आपली झणझणीत कोळंबी एकदम रेडी झालेली आहे आणि तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि कसे वाटले ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. बाय.